उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियान महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाच्या माध्यमातून संपूर्ण राज्यभर राबवण्यात येतं. या अभियानाच्या माध्यमातून ग्रामीण भागातील महिलांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी सक्रियतेनं काम सुरू आहे. अभियानाच्या माध्यमातून तब्बल तीन हजार अधिकारी व कर्मचारी मागील दहा वर्षांपासून कंत्राटी स्वरूपानं काम करतात. सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या मागील तीन वर्षापासूनच्या विविध मागण्या मान्य करण्यासाठी शासन दरबारी वेळोवेळी मागणी करण्यात आली होती, परंतु मागणी मान्य न केल्यामुळे दहा जु दहा ते बारा जुलै दोन हजार चोवीस दरम्यान आझाद मैदान मुंबई येथे अधिवेशन कालावधीत आंदोलन करण्यात आलं. आज झालेल्या आंदोलनामध्ये मुख्यमंत्री व ग्रामविकास मंत्री यांनी मागण्या मान्य करण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र तब्बल अडीच महिने होऊनही मागण्या मान्य न झाल्यामुळे उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियानाच्या सर्व महिला कार्यरत केडर, कंत्राटी अधिकारी व कर्मचाऱ्यांनी दिनांक पंधरा पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून गाव स्तरापासून ते राज्यस्तरावर पुन्हा आंदोलन सुरू करत असल्याचा इशारा दिला आहे. त्यासाठी सर्व पदाधिकारी व प्रशासकीय अधिकारी यांनी यांनाही निवेदन देण्यात आलं आहे.
नमस्कार, उमेद महाराष्ट्र राज्य महिला कर्मचारी संघटनेची अध्यक्ष म्हणून बोलते. उमेद संघटनेची सगळ्यात प्रमुख मागणी आहे की शासनाचा जो ग्रामविकास विभाग, ग्रामविकास व पंचायत राज विभाग आहे याच्या अंतर्गत उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान हा स्वतंत्र आणि कायमस्वरूपी विभाग म्हणून आस्थापनेला मान्यता मिळावी आणि यामध्ये जे कार्यरत कंत्राटी कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, यांना शासनाच्या समकक्ष पदावरती यांचं समायोजन जे आहे ते करण्यात यावं, ही प्रमुख मागणी आहे. त्याचबरोबर गाव पातळीवरती ज्या समूह संसाधन व्यक्ती आहेत, ज्या स्वयंसहायता समूहांसोबत काम करत आहेत, तर ह्यांना अंगणवाडी सेविका आणि आशा वर्कर यांच्यासारखा समकक्ष सम म्हणजे दर्जा त्यांना मिळावा गाव पातळीवरती, ही एक आमची प्रमुख मागणी आहे.
तुम्ही त्यासाठी आंदोलन करताय?
यासाठी आम्ही आता असहकार आंदोलनाचं पावित्र्य घेतलेलं आहे. आजपासून आम्ही असहकार आंदोलन सुरू केलेलं आहे. उद्याच्या दिवसामध्ये आम्ही कलेक्टर जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर आमचे जे काही कर्मचारी आहेत पूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये उमेद अंतर्गत कार्यरत आणि ज्या काही आमच्या जवळपास बाराशे सी आर पी ताई आहेत कॅडर, तर त्यांच्यासोबत आम्ही एक दिवसाचं आमरण उपोषण करणार आहोत. त्याच्यानंतर आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये तालुकास्तरीय अधिवेशन घेत आहोत. याच्यामध्ये आम्ही लोकप्रतिनिधी माननीय आमदार महोदय यांना देखील निवेदन देऊन त्यांचा पाठिंबा मिळवण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि तोपर्यंत जर आमच्या मागण्यांचा विचार झाला नाही तर शेवटी आम्ही पाच तारखेला पूर्णपणे पूर्ण महाराष्ट्र राज्यातल्या ज्या काही दीड लाख महिला आमच्या सगळ्या आहेत त्यांच्यासोबत आम्ही एक दिवसीय पुन्हा एक अधिवेशन राज्यस्तरावरती घेणार आहोत आणि त्यानंतर आम्ही पूर्ण काम बंद आंदोलनाचं नियोजनात आहोत.